हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता वाजले सकाळचे 8.
मी इथे ना सकाळी सकाळी भाजी साफ करून घेत होते, कारण कचरा गाडी येणार होती. मला जेवढा निघेल तेवढा कचरा मला टाकून द्यायचा होता कचरा गाडीमध्ये, कारण आमच्याकडे एक दिवस आड करून कचरा गाडी येते. ज्या दिवशी कचरा गाडीचा टाईम राहतो त्या दिवशी मी जेवढा निघेल तेवढा कचरा टाकून देते, म्हणजे जास्त कचरा पण डस्टबिनमध्ये साचत नाही. सकाळचा नाश्ता वगैरे झाल्यानंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात केली होती. इथे मध्येच आदूला आंबा खायचा होता, मग त्याला आंबा कट करून दिला मी. आणि एक साईडला मी कुकरला खिचडी भात पण लावला होता आणि माझा उपवास असल्यामुळे मला साबुदाणा खिचडी बनवायची होती. आणि पीठ पण मळून ठेवलं होतं मी भिजण्यासाठी. आदूला आंबा कट करून दिला आणि मग मी इथे शेंगदाणे भाजून घेते खिचडीसाठी आणि 2-3 मिरच्या पण टाकल्या शेंगदाण्यामध्येच भाजायला. मी खिचडीला इथे थोडे शेंगदाणे घेतलेत, कारण मला खिचडीमध्ये जास्त शेंगदाणे पण नाही आवडत आणि जास्त बटाटा पण नाही आवडत, एकदम साधी खिचडी आवडते मला. आणि खिचडी बनवायचीच होती तर मग इथे चकल्या पण मी काढल्या तळण्यासाठी आणि थोड्याशा साबुदाण्याच्या पापड्या पण घेतल्या मी तळायला, कारण आता बरेचसे दिवस झाले तळलेच नव्हते, ते बनवल्यावर फक्त एकदा तळले होते. आणि आदूला तर खूप आवडतं हे पापडी, त्यामुळे मग मी आज जास्तच तळणार होते सगळ्यांसाठी, कारण मी हे प्रत्येक उपवासाला नाही तळत, कधीतरी तळते असे जर खाऊ वाटले तरच.
पापड्यां त्या तळलं त्याच कढईमध्ये मी खिचडी बनवणार आहे. त्यामधलं तेल मी काढून घेतलं. थोडंसं कढईमध्ये तूप टाकलं आणि कच्चा बटाटा टाकला. मी काही शिजवला नव्हता, थोडासा बटाटा टाकला, तो चांगला तुपामध्ये परतून घेतला. मग शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचं वाटण टाकलं त्यामध्ये आणि साबुदाणा मी रात्रीच भिजत टाकला होता, तो साबुदाणा टाकला, थोडंसं मीठ टाकलं आणि कोथिंबीर. एकदम साधी खिचडी बनवली होती मी, जास्त शेंगदाण्याचा वापर नव्हता केला. 1-2 मिनटे फक्त खिचडीवर झाकण ठेवलं आणि थोडीशी वाफून घेतली. इथे दुपारच्या टायमाला दुपारी काही मुलं जास्त खेळायला येत नाही ऊन असल्यामुळे. मग आदू घरात असली का मग तिला मोबाईल TV असं बघते, मग ते बंद करण्यासाठी मग मी तिच्यासोबत हा कॅरम खेळते. दुसरं काही पण असं खेळ खेळतच राहतो आम्ही सगळे तिच्यासोबत. म्हणजे तिचं लक्ष जास्त मोबाईलमध्ये पण नाही राहत आणि जास्त TV पण नाही बघत आणि तिला खेळ जास्त आवडतो मोबाईल आणि TVपेक्षा. फक्त दुपारपर्यंत खेळतो आम्ही आणि संध्याकाळ झाली का मग ती खाली जाते मुलांसोबत खेळायला. खाली भरपूर मुलं राहतात खेळायला तिला. जर तिच्यासोबत खेळलं ना मग तिला अजिबात मोबाईल TV याची काहीच गरजच पडत नाही मग. आणि आता कसं सुट्टी आहे त्यामुळे काही अभ्यास वगैरे नाही, थोडंच वरच्यावर काही केलं तर तेवढंच फक्त. आणि आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तिला जेवढं खेळायचं तेवढं खेळून देतं, कारण शाळा चालू झाल्यावर मग फक्त अभ्यासात, स्कूलमध्ये आणि ट्युशन एवढ्यामध्येच वेळ निघून जातो आणि खेळायला तर अजिबात वेळच भेटत नाही मग त्यांना.
कोण जितलं बा?
मी.
सांग, खरं खरं सांग, कोण जितलं?
मामा.
सांग कोण जितलं?
मम्मा.
हारलं कोण? दाखव तुझ्या कवड्या तू किती काढल्या.
5. माझ्याकडे खांटर बी आहे. 6.
आदू हारल्यावर चिडती आहे ना आदू. बस ना आता.
इथे मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली होती. इथे पातेल्यामध्ये मी आळूच्या वड्या शिजण्यासाठी पाणी ठेवलं होतं व ते चाळण पण ठेवली होती. इथे थोडंसं बेसन पीठ घेतलं आणि मी सकाळीच वाटण करून ठेवलं होतं, हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचं ते पिठामध्ये मिक्स करून हळद आणि फक्त मीठ टाकले, बाकीचे काही मसाले नाही टाकले. ते चांगलं मिक्स करून घेते पीठ. आणि आमच्याकडे जास्त मोठे आळूचे पानं नाही भेटतात, ते एकदम छोटे छोटे भेटतात.
हे आळूचे पानं मी पहिले स्वच्छ धुवून घेतले होते आणि मग लाटण्याने थोडे लाटून घेतले होते, म्हणजे आळूच्या पानांमधल्या शिरा जरा मोकळ्या होता आणि त्या पण अशा वाफून निघतात आणि घशामध्ये असे खवखव होत नाही. इथे एकावर एक पान ठेवून सगळ्या पानांना बेसन पीठ चांगलं लावून घेतलं आणि रोल बनवून घेतले. 3 किंवा 4च पानं घेते मी, म्हणजे लवकर शिजायला पण लवकर शिजता, जास्त वेळ लागत नाही शिजायला. पाण्याला चांगली उकळी आली होती. चाळणीमध्ये सगळे पानं ठेवून घेतली मी शिजण्यासाठी आणि झाकण ठेवून दिलं. एक साईडला मटकी भाजून घेतली तेलामध्ये आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकून आपले घरगुती सगळे मसाले टाकून घेतले. लाल तिखट, हळद, गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि मीठ. आणि मी इथे पहिलाच मसाला वाटून घेतला होता मिक्सरला. त्यामध्ये कांदा, खोबरं आणि लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतली होती, फक्त त्याचं वाटण टाकलं. मसाला चांगला भाजल्यानंतर त्यामध्ये मटकी टाकून घेतली आणि जसं पाहिजे तसं पाणी ओतून घेतलं मी मटकीमध्ये आणि झाकण ठेवून शिजवून दिली. ही मटकी तेलामध्ये परतल्यामुळे शिजायला पण लवकर शिजून जाते. ही मटकी मी विकत नव्हती आणली बाजारातून, घरीच भिजत टाकली होती मी मटकी आणि हरभरे आणि थोडेसे वाटाणे टाकले होते त्यामध्ये. मटकीची भाजी पण शिजली होती आणि आळूचे पानं पण शिजले होते.
आळूचे पानं शिजलेत कसे समजायचे? टूथपिक किंवा सुरीने असं आतमध्ये कापून बघायचं. जर सुरी प्लेन आली तर समजायचं आळूचे पानं शिजले. आणि मी प्रत्येक वेळेस आळूचे वड्या तळूनच घेते, पण यावेळेस मी जास्त तळल्या नाही, तव्यावरच फक्त तेल टाकून गरम केला.
व्हॉइसमध्ये थोडासा फॅनचा पण आवाज येत असेल त्यासाठी सॉरी, कारण गरम पण होतं आहे बिगर फॅनचं बसायला. तर
इथं बघू शकता बिना तळलेल्या आळूच्या वड्या फक्त परतून घेतल्या आहे मी. आणि आजचं पूर्ण जेवणाचं ताट. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला मनापासून धन्यवाद.